तुम्ही आता जो उल्लेख केला की मानकं आम्ही तयार केलेली आहेत, स्टँडर्डायझेशन, मी मला वाटतं तुम्ही या अगोदर सुद्धा कुठेतरी हा मुद्दा मांडलेला आहे. जरा सविस्तर याबद्दल सांगाल की नेमकी काय ही प्रक्रिया होती?
बघा, पहिल्यांदा तर दोन गोष्टी होत्या की काही गोष्टी छोट्या असतात. उदाहरणादाखल महाराष्ट्र सरकारमध्ये आता समजा पोलीस विभाग आहे, तर पोलीस विभागाचे जे काही त्याचा आकृतीबंध आहे हा एकोणीसशे पासष्ट ला तयार झाला, त्यानंतर तो आपण बदलला नाही. आता एकोणीसशे पासष्टची आव्हानं, आजची आव्हानं, तेव्हाची टेक्नॉलॉजी, आजची टेक्नॉलॉजी यात खूप फरक पडला. आज सायबर क्राईम आणि इकॉनॉमिक क्राईम हा स्ट्रीट क्राईम पेक्षा मोठा झालाय. तुमच्या पोलिसांची रचना ही सायबर क्राईमच्या दृष्टीने नाहीच आहे, ती स्ट्रीट क्राईमच्या दृष्टीने नाहीच आहे. किंवा तीन नवीन कायदे आले, त्यांनी फॉरेन्सिक आणि टेक्निकल एव्हिडन्स हा महत्वाचा केला, त्याची तुमच्याकडे तयारी आहे का? तर जवळपास साठ वर्षानंतर पहिल्यांदा सगळे आम्ही आकृतीबंध बदलले. पोलिसांचे लोकसंख्येमागे निकष काय असतील, पोलीस स्टेशनमध्ये कुठले कुठले अधिकारी असतील, कुठले कुठले विंग असतील, पोलीस स्टेशननी कामाची पद्धत काय आहे, अशा सगळ्या गोष्टी डिटर्मिन केल्या आणि क्वालिफिकेशन डिटर्मिन केले. उदाहरणादाखल मी सांगतो की समजा आपण पीडब्ल्यूडीचा विभाग घेतला तर पीडब्ल्यूडी मध्ये इंजिनियरचं जे क्वालिफिकेशन किंवा एखादं हे होतं हे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ला ठरलेलं होतं. आता अठ्ठ्याहत्तरचे इंजिनियर्सचे चॅलेंजेस आणि आजची टेक्नॉलॉजी यात खूप फरक पडलाय. आज जी मंडळी आहेत त्यांना जिओस्पेशियल डेटा वापरता आला पाहिजे, त्यामुळे या सगळ्या गोष्टी बदलायला सुरुवात केली आपण आणि जवळजवळ एक एक विभाग हा त्या ठिकाणी आपण कामी लावून त्या गोष्टी बदलल्या. आपण कंप्लीट नियम रिराईट केले. म्हणजे तुम्हाला सांगतो की समजा एक शासन जी आर नी चालतं, आता अनुकंपाचा विचार केला आपण, दोन हजार नऊ सालापासनं अनुकंपाचे जे लोक होते त्यांना नोकऱ्या नव्हत्या आणि अनुकंपाचा जेव्हा विचार आम्ही केला त्यावेळी पासष्ट जी आर आम्हाला मिळाले. आता या पासष्ट जी आरचा अन्वयार्थ कसा काढायचा? आता हे पासष्ट जी आर अधिक्रमित करून एक सिंगल जी आर काढला आणि दोन हजार नऊ पासनं दोन हजार पंचवीस पर्यंत जेवढी प्रकरणं होती की जी अनुकंपा करता त्या ठिकाणी पात्र होती त्या सगळ्यांना एका झटक्यात आम्ही नोकरी दिली.